पन्नासाव्या टोरांटो आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात उभारलेल्या भारत पॅव्हिलियनचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सहसचिव अजय नागभूषण आणि टोरांटोमधील भारताचे प्रभारी वाणिज्यदूत कपिध्वज प्रताप सिंग यांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन झालं. यासोबतच वेव्ज बाजार या भारताच्या चित्रपट माध्यम आणि A V G C X R क्षेत्रासंबंधीच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय ई बाजारपेठेनंही उत्तम अमेरिका उत्तर अमेरिका क्षेत्रात पाऊल टाकलं आहे. टोरांटो आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील भारत पॅव्हिलियन म्हणजे केवळ भारताच्या चित्रपट क्षेत्रातील उत्कृष्टतेचा उत्सव साजरा करण्याचं माध्यम नसून ते जागतिक भागीदारी प्रस्थापित करण्याचं एक व्यासपीठ आहे, असं पॅव्हिलियनच्या उद्घाटनानंतर अजय नागभूषण यांनी उपस्थितांशी संवाद साधताना म्हटलं. पहिल्यांदाच केवळ महिलांच्या नेतृत्वाखालील चित्रपट प्रतिनिधी मंडळ टोरांटो आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात भारताचं प्रतिनिधित्व करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. या चित्रपट महोत्सवादरम्यान वेव्ज बाजाराअंतर्गत नियोजित कार्यक्रमामध्ये निर्मितींची चर्चा, गोलमेज बैठका, धोरणात्मक संवाद तसंच भारतीय आणि आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींमध्ये थेट व्यावसायिक बैठकांसह इतर अनेक उपक्रमांचं आयोजन केलं आहे. चित्रपट महोत्सवात वेव्ज बाजाराची सुरुवात होणं हे भारत आणि कॅनडा यांच्यातलं सांस्कृतिक तसंच व्यापारी संबंध अधिक बळकट करण्याच्या दिशेनं योग्य पाऊल असल्याचं कपिध्वज प्रताप सिंह यांनी म्हटलं आहे.